नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकाताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी आज खूप कालच बघा पंचवीस जुलैला खूप महत्त्वपूर्ण जी आर आला. तो जी आर आपण सकाळी पाहिलेला आहे. तर त्या जी आरमध्ये नमूद केलं आहे की जुलै दोन हजार पंचवीसपासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधनासोबत त्यांचा प्रोत्साहन भत्ता हा भेटणार आहे. परंतु भगिनींना, आपल्याला काम करताना प्रोत्साहन भत्ता कशा संदर्भात भेटणार, कसा भेटणार हे आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु अजून एकदा आठवण करून देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तसेच बघा, जुलै महिना संपत आलेला आहे, अगदी चारच दिवस जुलै महिन्याचे बाकी राहिलेले आहेत. त्या चार दिवसांमध्ये आपली अंगणवाडीची काही कामे अपूर्ण राहिली असेल तर ती कामेसुद्धा आपण पूर्ण करून घेण्यासाठी आठवण म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, सर्वांनी सर्वात प्रथम पोषण ट्रॅकर ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर आपण अंगणवाडी वर्कर याच्यावरती क्लिक करतो. अंगणवाडी ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे. तर याच्यामध्ये आपल्याला बघा डेली ट्रॅकिंग, होम व्हिजिट याच्यावरती जास्त भर द्यायचा आहे, कारण की आपलं जो प्रोत्साहन भत्ता आहे, जो नवीन निकष लागू केलेला आहे, त्या नवीन निकषांमध्ये डेली ट्रॅकिंगमध्ये ज्या आपल्याला नोंदी करायच्या असतात त्या नोंदी केलेल्या आहे की नाही हे चेक करायचं आहे. होम व्हिजिट बघा, होम व्हिजिट प्रत्येक वेळेस आपली पूर्ण करायची आहे, आपली एकही होम व्हिजिट राहता कामा नये. जर बघा त्या त्याला काहीतरी लिमिट दिली असते, त्या लिमिटच्या आतच आपल्याला सर्व होम व्हिजिट पूर्ण करायचे असते. तसेच डेली ट्रॅकिंगमध्ये गेल्या आपल्याला इथं दररोज फोटो कॅप्चर करायचा आहे. बघा, फोटो कॅप्चर केल्यानंतर मुलांचा नाश्ता, मॉर्निंग स्नॅक्स हे भरायचे आहे. त्याच्यानंतर बघा H C M H C M आणि T H R. T H R हा आपण हा एक तारखेला भरत असतोय, परंतु एच सी एम हे लहान मुलांचं आपल्याला दररोजच भरावं लागतं. ते एच सी एमसुद्धा सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांनी भरलेला आहे की नाही हे चेक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, दररोज आपल्याला दोन ॲक्टिव्हिटी घेणे आवश्यक आहे, त्यानुसार आपण दररोज आपल्या ॲक्टिव्हिटी भरायच्या आहेत. त्याच्यानंतर बघा ई सी सी लर्निंग, हे सुद्धा ई सी सी लर्निंग पूर्ण करायचं आहे. त्याच्यानंतर बघा मोर मोर या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि मोर या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होतं. इथं आपल्याला महत्त्वपूर्ण काम करायचं आहे ते म्हणजे की बघा आपलं डॅशबोर्ड चेक करायचं आहे. आपल्याला डॅशबोर्ड चेक करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक आपण डायरेक्ट होममधून डॅशबोर्ड ओपन करू शकतो आणि दुसरं म्हणजे की आपण हे मोर या बटनावरती क्लिक करून डॅशबोर्ड ओपन करू शकतो. बघा, डॅशबोर्ड ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने आपल्या अंगणवाडीचं जी काही माहिती आहे ती माहिती ओपन होत आहे. जसं की अंगणवाडी ओपन केली की नाही, आपण अटेंडन्स नोंदवली की नाही, मॉर्निंग स्नॅक्स घेतली की नाही, ॲक्टिव्हिटी कंप्लीट केली की नाही ह्या येत आहेत. तसेच बघा होम व्हिजिटसुद्धा इथं येत आहे. तसेच बघा ग्रोथ मॉनिटरिंग, मुलांचे वजन उंची घेतलेली आहे का नाही हे सुद्धा इथं चेक केलं जात आहे. आणि जर एखादा मुलगा जर आपण नवीन भरलेला असेल तर त्याचं वजन उंची राहून जातं, तर ते वजन उंचीसुद्धा आपण भरून घ्यायचे आहे. तसेच बघा नवीन गरोदर स्तनदा माता यांचीसुद्धा वजन उंची आपण नोंदवायची आहे. स्तनदा मातामध्ये गेल्यानंतर काही वजन उंची नोंदवायची गरज नाही, परंतु गरोदर मातांचं प्रत्येक महिन्याला मुलांसोबत गरोदर मातांचंसुद्धा प्रत्येक महिन्याला वजन उंची नोंदवणे आवश्यक आहे आणि ते काम केल्यानंतर आपल्याला प्रोत्साहन भत्ता हे भेटणार आहे. हे झालं डॅशबोर्डचं. अजून आपल्याला एक माहिती पाहिजे ती म्हणजे की इव्हेंट्स, ज्याचे आपल्याला बघा प्रत्येक महिन्याला पैसे येतात. प्रत्येक महिन्याला दोन कार्यक्रमाचे आपल्याला अडीचशे अडीचशे रुपयाप्रमाणे पाचशे रुपये येतात. तर तो पाचशे रुपये आता भेटणार कशा पद्धतीने भेटणार, कारण की बघा अगोदर फक्त आपण मॅडमना सांगितलं की आम्ही कार्यक्रम घेतलाय तर मॅडम आपल्याला पैसे आपल्या अकाउंटवर जमा करत होते. परंतु आता जर आपण ह्या पोषण ट्रॅकरमध्ये जर आपण या मॉड्यूलमध्ये इथं जे सी बी एचं मॉड्यूल दिसतं या मॉड्यूलमध्ये जर त्या आपण त्या कार्यक्रमाची नोंद घेतलेली असेल तरच आपल्याला या कार्यक्रमाचे पैसे भेटतात. आणि आपल्या सुपरवायझरकडून आपल्या प्रकल्पाला जी काही तारीख दिलेली आहे त्या दिनांकालाच आपण हा कार्यक्रम नोंदायचा आहे. सी बी एचे दोन कार्यक्रम घेणे आपल्याला अपेक्षित अपेक्षित आहे. सोलापूर जिल्ह्यामधील अंगणवाडी सेविकेंना पहिला बुधवार आणि तिसरा बुधवार, प्रत्येक महिन्यातील येणारा पहिला बुधवार आणि तिसरा बुधवार हा सी बी ईच्या कार्यक्रमाला नोंदीसाठी दिलेला आहे. तुम्हाला तुमचा कोणताही दिल वार दिलेला असू द्या किंवा दिनांक दिलेला असू द्या, ती तुम्ही त्यानुसारच अंगणवाडी सेविकेंनी पोषण ट्रॅकरमध्ये सी बी ई कार्यक्रमाची नोंद ज्या त्या त्याच दिवशी करायची आहे. जर एखादा दुसरा कार्यक्रम किंवा पहिला कार्यक्रम जर अंगणवाडी सेविकाताईंचा भरायचा राहिला असेल तर त्यांनी जुलै महिना संपण्या अगोदरच हे कार्यक्रम भरून घ्या. त्याच्यानंतर एक महत्त्वपूर्ण माहिती भरायची आहे ती म्हणजे V H S N D. V H S N डीसुद्धा आपल्याला प्रत्येक महिन्याला भरणे आवश्यक आहे. V H S N D म्हणजे काय, तर V H S N D म्हणजे लसीकरण, जे आपण अंगणवाडी सेविका सेविका आणि ए एन एम किंवा त्या ठिकाणी आशा वर्कर येत असेल तर त्यांच्याद्वारे आपण लहान मुलांचं लसीकरण भरतो. मी इथं भरलेलं आहे, परंतु पोषण ट्रॅकरला सकाळपासूनच खूप इश्यू येत आहेत, त्यामुळे इथं दिसत नाही आहे. तर बघा व्ही एच एस एन डीमध्ये सुद्धा नोंदी करायच्या आहेत. तर बघा V H S N D भरल्यानंतर आपल्याला बेनिफिशरीचं वॅक्सिनेशन चेक करायचं आहे, जे प्रत्येक महिन्याला आपल्याला पूर्ण करायचं आहे. बघा इथे तुम्हाला ऑप्शन दिसत असेल बेनिफिशरी वॅक्सिनेशन, या बटन या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. या ॲरोवरती क्लिक केल्यानंतर आपल्या गरोदर माता कोण वॅक्सिनेशनच्या राहिलेल्या आहेत का किंवा मुलांना कोणत्या वॅक्सिनेशनची म्हणजे लसीकरणाची आवश्यकता आहे का हे सुद्धा इथं दिसत आहे. त्यामुळे आपण आपली सर्व माहिती चेक करायची आहे.
प्रत्येक महिन्यातून प्रत्येक महिन्यातून एकदा मुलांचं लसीकरण हे फक्त चेक करत चला, कारण की एखाद्याची लसीकरणाची डेट येऊन जाते तर ते राहून जाऊ नये. आपल्याला त्या मुलांना प्रत्यक्षात लसीकरण द्यायचंच आहे, परंतु पोषण ट्रॅकरमध्ये सुद्धा त्याची नोंद करणे आवश्यक आहे. पोषण ट्रॅकरला खूपच प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे इथं मी ओपन करून तुम्हाला दाखवू शकत नाही. मी खूप वेळा टच करण्याचा प्रयत्न केला परंतु ते ओपन होत नाही, त्यामुळे आपण इथून बॅक जाऊया. पण सर्वांनी, सर्व सेविकाताई असू द्या किंवा मदतनीस ताई असू द्या, सर्वांनी याचप्रमाणे सर्व माहिती चेक करायची आहे. त्याच्यानंतर बघा आपलं अजून एक काम म्हणजे ते म्हणजे की तीन ते सहा वर्षांच्या मुलांची सुद्धा के वाय सी करायची आहे. हे एक महत्त्वाचं काम आहे. आता लहान मुलांची के वाय सी जवळपास सर्वच अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनी त्यांची एफ आर एस ही शंभर टक्के केलेली आहे, परंतु तीन ते सहा वर्ष वयोगटातील जी मुले आहेत त्यांचंसुद्धा एफ आर एस करणे आवश्यक आहे. मध्ये आपण पाहिले की आदिती ताई म्हटलेले की एफ आर एस आता एक कंपल्सरी करण्यात आलेलं आहे आणि ते क केंद्राकडूनच करण्यात आलेलं आहे, त्यामुळे एफ आर एस हे बंद होणार नाही. तर सर्व अंगणवाडी सेविकेंनी अजून सुपरवायझरकडून कोणत्याही प्रकारची नोटीस आलेली नाही आहे, माहिती आहे मला पण, परंतु जोपर्यंत पोषण ट्रॅकर चालते तोपर्यंत दोन चार दोन चार दोन मुलांच्या आपण एफ आर एस करून त्यांचंसुद्धा पूर्ण करू शकतोय. येणारा पुढचा व्हिडिओ हा मी तीन ते सहा वर्षांची मुलांची के वाय सी कशी करायची ह्याच्यावर बनवणार आहे, त्या त्यामुळे तुम्ही सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि याच पद्धतीने बघा जुला जुलै महिना संपत आलेला आहे, त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका सेविकाताईंनी आपली कामे ही आजच चेक करून घ्या. तुमचं जर एखादं काम पेंडिंगला राहिलं तर तुम्हाला भरपूर अशा अडचणी येऊ शकतात, त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकांनी आपलं V H S N D, C B E, लहान मुलांचं वजन उंची, तसेच बघा डेली ट्रॅकरमधील त्यांच्या काही नोंदी राहिल्या असतील, होम व्हिजिट राहिली असेल तर हे सर्व कंप्लीट करून घ्या. कारण की प्रोत्साहन भत्ता आता जुलै महिना संपताच प्रोत्साहन भत्ता हा ऑगस्टच्या प ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला प्रोत्साहन भत्ता आणि जो काही आपले मानधन आहे ते दोन्ही एकत्र भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. भरपूर अशा अंगणवाडी सेविका आहेत ज्यांचं नेटवर्क इश्यूमुळं किंवा इतर कारणांमुळे काही कामे राहू शकतात, तर त्या अंगणवाडी ताईपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.